नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता पार्थ मात्र काव्यासाठी ते मंगळसूत्र आहे, काव्य आणि पार्थ या नावाचं मंगळसूत्र घेऊन येतो आणि तो गिफ्ट मात्र आता काव्याला देतो. काव्या विचारते की हे काय आहे, तर पार्थ म्हणतो की हे बघ नावाकडून नात्याकडे नेणारं असं काहीतरी. त्यानंतर आता इकडे जीवासुद्धा नंदिनीसाठी छान अशी साडी आणतो आणि ती गिफ्ट आहे तर ती तिच्या हातात देतो. नंदिनी ती साडी पाहते आणि खूपच खुश होते. आता मात्र नंदिनी ती साडी बघून इतकी खुश होते आणि जीवा मात्र तिच्याकडे बघून खुश होतो. त्यानंतर आता इकडे काव्यासुद्धा ते मन मंगळसूत्र आहे तर ते उचकते. त्यामधील ते काव्य आणि पार्थ नावाचं पेंडल आहे ते बघून आता काव्याला खूपच आनंद होतो. त्यानंतर मात्र आता इकडे ह्या वसुआत्या आणि रम्या यांचं जे काही कारस्थान आहे ते सुरूच असतं. आता मात्र वसुआत्या आणि काव्य रम्या ते पेनड्राईव्ह पाहत असतात. त्यामध्ये आता वसुआत्या म्हणते की अगं यात काव्याचा बे बॉयफ्रेंड कोणता आहे तो दिसतच नाही आणि हे बघ मला फक्त काव्या दिसते. आणि लगेच मात्र आता त्यामध्ये असणारा जीवा हा काव्याचा बॉयफ्रेंड आहे हे मात्र रम्या आणि वसुआत्याला दिसते. आता मात्र हे सत्य यांना समजल्यानंतर यांना तर धक्काच बसतो आणि शेवटी त्यांच्या मनाजोगते होते. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.